त्यामुळं आता सध्या आमच्याकडे जमिनी कमी झालेली आहेत, कुटुंब व्यवस्था मोठी आणि जमिनी अत्यल्प राहिलेली आहेत. आमच्या कुटुंबाचं उपजीविकेचं साधन ही शेती आहे मुख्य. त्याच्यावर आम्ही एकरी बागायत शेतकरी 10 ते 15 लाख, 15 ते 20 लाख, काही शेतकरी 20-20 लाख रुपये एकरी एकरी उत्पन्न घेत आहेत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही तुटपुंजा जो मोबदला देणार आहेत त्यातून आमची कायमची भाकरी हिसकावून घेणार आहे. त्यामुळं आमची भूमिका एकच आहे शेतकऱ्यांची की तुम्ही आम्हाला नोटीस काढली नाही, आम्हाला विचारलं नाही, आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, त्याची सुनावणी झाली नाही. तुम्ही पहिल्यांदा दर जाहीर करा, लोकांना नोटीस काढा, त्यांचं म्हणणं घ्या आणि नंतर शिवारात पाय ठेवा. ही आमची भूमिका आजच्या या रस्ता रोकोसाठी आणि आंदोलनासाठी.
अधिवेशन चालू आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय मागणी करता?
अधिवेशनामध्ये शक्तीपीठ रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आजचं प्रशासनाने निवेदन घेतलेलं आहे, त्यांना त्या निवेदनातून सांगितलेलं आहे या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये साहेब आमच्या लेकराबाळाच्या तोंडचा घास हिरावून घेऊ नका, हे शक्तीपीठ रद्द करा आणि जर रद्द करा किंवा याचे पहिल्यांदा दर ठरवा, लोकांना कळू द्या, लोकांच्या नोटिसा द्या आणि त्यानंतर शेतकऱ्यांची संमती असेल तर पुढील कारवाई करा.
शासनानं जर मोजणीला सुरुवात केली अशी माहिती समजते, तुमची काय पुढली दिशा असेल संघर्ष समिती?
आज आज यलमार मंगेवाडी आणि कमलापूरमध्ये मोजणीसाठी नोटिसा निघाल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांनी ते अडवलेलं आहे, शासनाने थांबवलेलं आहे. आज पहिल्यांदा शासनानं जास्त प्रमाणात फोर्स केलेला नाही. मी एवढंच म्हणतोय की असंच सहकार्य करा, आमचं मोजू नका, आमच्यात येऊ नका रस्त्यावर, आम्हाला फक्त पहिल्यांदा मदत करा. ज्या दिवशी तुमची भूमिका फायनल होईल, शेतकरी नेते आहेत, या आंदोलनातला प्रत्येक घटक हा नेता आहे, आम्ही निमित्त मात्र आहे, पदाधिकारी नेमले तर आम्ही निमित्त मात्र आहे. या प्रत्येक गावात एक दोन एक दोन पदाधिकारी घेऊन आम्हाला वेळ द्या, पालकमंत्र्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना भेटतो आम्ही, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्यानंतर सहमतीनं काय असेल तर तोडगा काढावा. जोपर्यंत सहमती होत नाही, शेतकऱ्यांची मान्यता मिळत नाही, तोपर्यंत एकट्या सचिन देशमुख एकट्या पदाधिकाऱ्यांना न ऐकता सगळ्या शेतकऱ्यांची बाजू फायनल झाल्याशिवाय एकही शेतकरी नाराज राहिला नाही पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करावं शासनाने, ही आमची भूमिका आहे.
आजच्या आंदोलनामध्ये राजकीय नेते मंडळी, आमदार, माजी आमदार सहभागी झाले नाहीत. शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात?
खरं तर आम्ही यापूर्वी त्यांना आपली पत्रकार परिषद झाली त्याच दिवशी आदरणीय बाबासाहेब देशमुख, आदरणीय शहाजीबापू पाटील, आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, आदरणीय चेतनसिंह केदार सावंत या चौघांनाही मी पर्सनल फोन करून बोललो, त्यांना हे निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना सांगितलं की यामध्ये आमचं आंदोलन आहे, या तालुक्यातल्या 3500 शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, 3500 कुटुंबाचा प्रश्न आहे, 2100 एकरापेक्षा जास्त जमीन जाते आणि तुम्ही या आंदोलनात सक्रिय पाठिंबा द्या, सहभागी व्हा, आमचं नेतृत्व करा. त्यांनी होय म्हणून सांगितलं होतं, पण आज का आले नाहीत मला याचं कारण मी सांगू शकत नाही, परंतु ते आंदोलनाला आले नाहीत ही वस्तुस्थिती आहे.
आंदोलनाची बोला, बोला. आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
आंदोलनाची दिशा हे शेतकरी जे आहेत सगळे ते एकत्रित बसून त्यानंतर निर्णय घेतील. पण एकच आहे की जोपर्यंत ही दर फायनल होत नाहीत, आम्हाला नोटिसा निघत नाहीत, तोपर्यंत आमची जमीन देणार नाही, हे शक्तीपीठ रद्द करावं, हीच भूमिका या सगळ्या शेतकऱ्यांची आहे.
याचा अर्थ असा आहे, तुम्ही मगापासून जे बोलताय ते आम्ही डोक्यात घेतलं की तुम्हाला अपेक्षित दर मिळाल्यानंतर तुमची या शक्तिपीठ मार्गाला सहमती आहे असाच निघतोय अर्थ नेते.
असं म्हणता येणार नाही. असं
असाच निघतोय, तुम्ही मगापासून बोलताय.
मी खुलासा करतो की त्याचाच खुलासा करतो.
सरकार आमच्या जमिनीचा दर कसा करू शकते?
तुम्ही काय म्हणाय पत्रकार आम्ही
सरकारच्या बापाची जमीन आहे का? जमीन आमच्या बापांची आहे.
आमचा विरोधच आहे म्हणा हो तुम्ही दराच कसा
जमीन आमच्या वाडवडिलांची आहे.
त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन आपण स्थगित करतोय, थांबवतोय तात्पुरतं, कायमस्वरूपी नाही. या
हे निवेदन द्या.
महिला घ्या, महिला जरा.
शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आपली साधी आणि छोटी मागणी होती. हे आंदोलन सगळ्यात पहिल्यांदा मी जाहीर करतोय की हे आंदोलन कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, हे आंदोलन कोणत्याही एका नेत्याच्या विरोधात नाही, हे आंदोलन फक्त आणि फक्त आमचं शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आणि सरकारच्या धोरणाच्या विरोधात आहे. त्यामुळं या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही आणि इथून पुढेही आंदोलनातील शेतकरी या आंदोलनाला राजकीय वळण लागू देणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आणि क्लिअर आहे.
की या तालुक्यातील 739 हेक्टर म्हणजे 2217 एकर जमीन, 2217 एकर जमीन शक्तिपीठासाठी अधिग्रहण केली जाणार आहे.
काय गफलत करता हे तुम्हाला कळणार नाही. रेडी रेकनर ही संकल्पना वेगळी असते. बाजारभाव हा रेडी रेकनरला वर्षाला जो वाढत जातो तो गुणांक यांना गुणल्यानंतर.
पोलीस प्रशासनाचे.